Bhoomiputra News, वास्तव बातमी. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून माजी आमदार नारायण पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. आज करमाळा येथे झालेल्या बैठकीत सर्व इच्छुकांसोबत चर्चा करून नारायण पाटील यांना निवडून आणण्याचं आवाहन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटातून नारायण पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. करमाळा तालुक्यातून मोहिते पाटील यांना मोठा लीड मिळवून देणाऱ्या नारायण पाटील यांना आता तिकिटाचं बक्षीस मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी नारायण पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर आणि ग्रामीणमधील विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची मतं जाणून घेतली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे उपस्थित होते. करमाळ्यातून माजी आमदार नारायण पाटील यांना आपल्याला निवडून आणायचंय, त्यामुळे त्यांच्या विजयासाठी कामाला लागा असा आदेशच जयंत पाटील यांनी करमाळ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिलाय. जयंत पाटील यांनी पक्षाच्या बैठकीतच नारायण पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानं नारायण पाटील यांच्या विधानसभा उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. दरम्यान यावेळी तालुका अध्यक्ष संतोष वारे यांनी आपणही इच्छुक आहोत असं सांगितलं. त्यावर बोलताना तुमची काळजी पक्ष घेईल, तुम्ही फक्त नारायण पाटील यांना निवडून आणा अशा शब्दात वारे यांची जयंत पाटील यांनी समजूत घातली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.